कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठाचा एकसष्टावा दीक्षांत समारंभ विद्यापीठाच्या राजमाता जिजाऊ साहेब बहुउद्देशीय सभागृहात शुक्रवार दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता संपन्न होणार आहे. एकसष्टावा दीक्षांत समारंभ केंद्रीय पद्धतीने विद्यापीठात संपन्न होणार असून विद्यापीठाने विद्यार्थ्यांसाठी काही अधिसूचना जाहीर केल्या आहेत. याची माहिती आता आपण पाहूया. दीक्षांत समारंभासाठी विद्यापीठ अनुदान आयोगाच्या आवाहनानुसार व विद्यापीठ अधिकार मंडळाने निश्चित केल्याप्रमाणे पांढऱ्या रंगाचा शर्ट पुरुषांसाठी तर पांढऱ्या किंवा मोती रंगाची जरीची साडी किंवा सलवार कुर्ता महिलांसाठी असा पोशाख परिधान करण्याबाबत आवाहन करण्यात येत आहे. विद्यापीठ परिसरात विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी फोटो काढत असताना फक्त विद्यापीठाकडून देण्यात आलेल्या मानवस्त्राचा वापर करून फोटो काढावेत. अन्य कोणत्याही प्रकारचे गाऊन व टोपीचा वापर करू नये. दीक्षांत समारंभासाठी विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या मानवस्त्राची परतावा अनामत रक्कम रुपये सहाशे पन्नास आणि भाडे ना परतावा रुपये पंचवीस आकारण्यात येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी टपालाद्वारे म्हणजे बायपोस्टद्वारे पदवी प्रमाणपत्र स्वीकारण्याचा विकल्प अर्ज भरताना निवडला आहे त्यांची पदवी प्रमाणपत्रे दीक्षांत समारंभ संपन्न झाल्यावर अर्जावरील पत्त्यावर पोस्टाने पाठवण्यात येतील. सर्व संलग्नित तसेच स्वायत्त महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी अर्ज भरताना इन प्रेझेन्स असा विकल्प निवडला आहे. अशा स्नातकांची पदवी प्रमाणपत्रे विद्यापीठामध्ये दीक्षांत समारंभादिवशी सकाळी साडेसात ते अकरा या वेळेत आणि समारंभ संपल्यानंतर सायंकाळी सहा वाजेपर्यंत विद्यापीठामध्ये परीक्षा भवन विद्यापीठामध्ये परीक्षा भवन क्रमांक दोन या ठिकाणी वितरण व्यवस्थेद्वारे वितरित केले जातील. स्नातकांनी पदवी प्रमाणपत्र स्वीकारताना शासकीय ओळखपत्र म्हणजे आधार कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र इत्यादी यापैकी एक वितरण अधिकारी यांना दाखवून पदवी प्रमाणपत्रे प्राप्त करावीत. एकसष्टाव्या दीक्षांत समारंभासाठी व्यासपीठावर देण्यात येणाऱ्या पीएच डी व पारितोषिक प्राप्त स्नातकांची यादी व पदवी प्रमाणपत्रासाठी अर्ज सादर केलेल्या सर्व विद्यार्थ्यांची यादी विद्यापीठ संकेतस्थळावर या सदरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. पदवी प्रमाणपत्र क्रमांक माहितीसाठी विद्यापीठ संकेतस्थळावर खाली दिलेल्या लिंकचा वापर करावा. मित्रांनो, आपण जर Bagemedia one प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या मार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.